कोल्हापूर येथे बावडा या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि जो माणूस सातत्यानं देव, देश आणि धर्मावर सातत्यानं खालच्या पातळीला जाऊन टीका करतो, पुण्याच्या एका जाहीर कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला नाकारतो, अशा नतभ्रष्ट माणसाच्या हस्ते या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. हे अत्यंत खेदाजनक आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे या राहुल गांधीचं कोल्हापुरामध्ये स्वागत करण्यासाठी काही होल्डिंग्स लागलेले आहेत. त्या होल्डिंगवरती इतर राष्ट्रभक्त, देशभक्तांचे फ- फोटो आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराज त्यावर दिसून येत नाहीत. मग हे ढोंगी प्रेम कुठलं काढलंय? एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा फोटोही लावायचा नाही, हे अत्यंत ढोंगीपणा आहे. आणि इथल्या कोल्हापूरच्या संपूर्ण हिंदू समाजाला माहिती आहे ह्यांचं हिंदुत्वाचं ढोंगी प्रेम. आणि परवा दिवशी पाच तारखेला सकल हिंदू समाजाच्या वतीनं ज्या पुतळ्याला राहुल गांधीचा पद स्पर्श झाला, त्याच पुतळ्याचं शुद्धीकरणाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. सकाळी नऊ वाजता भगवा चौक इथं गोमित्र मारून, पंचगंगेचं स्नान घालून छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी पावित्र्य राखलं जाणार आहे, असं मी जाहीर आवाहन करतो.